लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 ऑगस्टच्या भागामध्ये आता कलाच्या बाजूने ठामपणे भक्कमपणे उभा राहत अद्वैतने पहिल्यांदाच स्वप्नात नाही तर सत्यात सरोजच्या विरोधात आवाज वाढवलेला आहे. असं तसं नाही तर कलाची ठाम बाजू घेत कला कशी बरोबर आहे, तू कशी आई चुकीची आहेस हे तिला पटवून दिलेलं असतं. इकडे 6 सप्टेंबरच्या भागामध्ये आता संगीता सांगत असते, हे बघ आता तुझं लग्न झालंय, या सगळ्यामध्ये तू न आपल्या घरामध्ये हे असे पैसे आणून देणं हे मला पटत नाहीये. यावरती कला सांगते, आई मी कुणाचेही पैसे तुला आणून दिलेले नाहीयेत, हे माझ्या कष्टाची कमाई आहे, मी डिझाईन काढून जे काही तिथे नोकरी करते ना त्याचे पैसे आहेत आणि हे पैसे मी तुला द्यायला आलेली आहे. हे बघ एक लक्षात ठेव, आत्ता जर का तुम्हाला मुलगा असता तर त्याच्याकडून तुम्ही कर्ज फेडण्यासाठी पैसे घेतले असतेच ना, म्हणजे मुलगा तुमच्या हक्काचा आणि मी परकी आहे का ग, मला का सगळ्यामध्ये परकी करतेस तू, मी पण या घरच्या मुलासारखीच आहे ना, मी या घराला वाचवण्यासाठी मला जे काही करता येईल ना ते सगळे प्रयत्न करणार आहे, आई तू उगाच ऑकवर्ड वाटून घेऊ नको, असं म्हणत कला आता समजवत असते संगीताला. संगीता म्हणते, हो ग बाय हो, गुणाची माझी लेक. कला म्हणते, हो मी काम करणार, मी स्वतः पैसे कमवणार आणि त्यातूनच तुम्ही आपल्या घराचं कर्ज भरणार, तू काहीही काळजी करू नकोस, बाबांना पण सांगून ठेव की सगळं काही नीट होणार आहे. संगीता म्हणते, हो ग हो बाय, माझी गुणाची बाय, प्रत्येक वेळेला बाकी सगळ्यांचा विचार करते स्वतःच्या विचारापेक्षा जास्त, असं म्हणत संगीता आता तिचं कौतुक करत असते. तोपर्यंत इकडे आता मुद्दामच या सगळ्यामध्ये रोहिणीने सांगितल्याप्रमाणे सरोजचे कान भरण्यासाठी इकडे आता नैनाने प्लॅन आखलेला असतो. सरोज आता हॉलमध्ये काहीतरी लॅपटॉपवरती काम करत असते आणि त्याच वेळेला तिकडे नैना येते आणि फोनवरती बोलण्याची ॲक्टिंग करायला लागते आणि ती आपल्या आईसोबत बोलती आहे अशी ॲक्टिंग सुरू ठेवते. आणि काय बोलतेस तू, म्हणजे मला हे नाही जमणार, म्हणजे इकडचं तिकडे तिकडचं इकडे हे मला जमत नाहीये, तू काय बोलतेस तुला कळतंय का, अगं मी आत्ता चांदेकरांची सून आहे, हे असं पैशाची इकडे तिकडे देवाणघेवाण करणं हे मला जमत नाहीये. हे बघ कर्ज तुमचं आहे ना, खऱ्यांचं आहे ना, मग चांदेकरांकडून पैशाची अपेक्षा का करतेस, मी जरी ह्या इथली सून असले तरी सुद्धा हे असे व्यवहार मला काही जमत नाहीत बरं का, असं म्हणत मुद्दाम सरोजच्या समोर आता मात्र इकडे नैना खोटं खोटं ॲक्टिंग करत असते आणि सरोजला हे सगळं ऐकायला जावं की कलाने पैसे दिलेत हे तिचा हेतू असतो. पण सरोज आपल्या लॅपटॉपवरती काम करत असते, तिला जेवढा राग कलाचा असतो तेच तेवढाच किंवा त्याहूनही थोडासा जास्त राग नैनाचा असतो, त्यामुळे नैनाकडे तिचं काही लक्ष नसतं. नैना सांगत असते, आई हे बघ तिने हे सगळं केलं म्हणून मी सुद्धा करायला पाहिजे असं काही नाहीये, लक्षात ठेव तिने जे केलं ते तिचं आहे, पण माझं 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 असं म्हणणं आहे, म्हणजे मला या घरातलं त्या घरात, त्या घरातलं या घरात असं काही करायला आवडत नाहीये.
तिने केलं तो तिचा प्रश्न आहे. तिला खरं तर मोठ्या बहिणीकडून काहीतरी शिकायला पाहिजे की सासरचं माहेरी कधी असं नेऊन द्यायला नको. पण हे तिला जर का कळत नसेल तर कोणतरी सांगायला पाहिजे ना. आता तोपर्यंत रोहिणी येते आणि इकडे सगळं बोलणं आता नैनाचं ऐकते आणि बाप रे, माझ्यापेक्षा वरचढ आहे ही मुलगी, किती हुशार आहे, कशा पद्धतीने कुणाला हँडल करावं हे माझ्यापेक्षा किती चांगलं जाणते, असं म्हणत रोहिणी आता हा सगळा प्रकार ऐकत असते. तोपर्यंत इकडे आता नैना सांगते, मला जमणार नाहीये, कलाने इकडचे पैसे चांदेकरांचे तिकडे आणून दिले म्हणून काय झालं, मी कलासारखी नाहीये, मी या सगळ्यामध्ये चांदेकरांना धोका देणार नाही, मी या घरची सून आहे, मी हे करूच शकत नाही, असं म्हणत मुद्दाम आता इकडे सरोजच्या कानावरती या गोष्टी पडाव्या म्हणून नैना मोठ्या मोठ्याने बोलत असते आणि तोपर्यंत सरोज उभी राहते आणि काय चाललंय असं काहीतरी बोलली असता इकडे नैना म्हणते, काही नाही, आईचा फोन होता ना, मी आईसोबत बोलत होते. मग सरोज यापेक्षा जास्त काही प्रश्न विचारत नाही आणि तिचं काम करायला सुरुवात करते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी ऐकते आणि प्लॅन तर अर्धवटच झाला, म्हणजे सरोज वहिनीने काही विचारलंच नाही की काय झालंय म्हणून. आता हा प्लॅन पूर्ण कसा न्यायचा म्हणून आता रोहिणी पुढची प्रोसेस करणार असते. तोपर्यंत इकडे आता कलाच्या डोक्याला तेल लावत संगीता बसलेली असते आणि काय ग, तुम्ही नुसती केसही अशी कोरडी ठेवता फॅशन म्हणून, अगं जरा केसाला तेल लावावं चपचपून, म्हणजे केसांचं आयुष्य सुद्धा वाढतं आणि छान घनदाट केस राहतात. यावरती कला म्हणते, आई तू मसाज करते आहेस ना तेल लावून, मला इतकं भारी वाटतंय ना. आणि यावरती दोघींचा आता गप्पा टप्पांचा विषय निघतो. त्यावरती संगीता म्हणते, अगं कले, तुला एक गोष्ट सांगू का, अद्वैतराव खूपच बदललेत नाही का, म्हणजे पहिले बघ ना कसे होते आणि आत्ता कसे झाले. यावरती कला म्हणते, हो आई, तुला पण वाटतंय ना, खरंच हा चांदेकर खूप बदललेला आहे. आता चांदेकर बोलल्यावरती इकडे आता थोडीशी इकडे चिडलेली असते संगीता आणि ती म्हणते, काय ग चांदेकर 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 आपलं चाललंय, अगं जरा नवरा आहे ना तुझा, नवऱ्यासारखं काहीतरी नाव घे की. यावरती कला म्हणते, आई काय ग, पण खरं सांगू का तर तो बदललाय. एरवी ना तो कधी काय वागेल याची चिंताच होती मला, म्हणजे तो कधीही काहीही बोलू शकतो कुणाला, पण या वेळेला त्याचं वागणं इतकं बदललंय ना की त्याच्या वागण्यामध्ये समजूतदारपणा यायला लागलाय, पण कधी काय वागेल कळतच नाहीये. यावरती संगीता म्हणते, तुला वाटतंय ना अद्वैतराव बदललेत? यावरती कला म्हणते, हो आई, तो बदललाय इतकं तर खरं आहे. यावरती संगीता म्हणते, तेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करते, आता हळूहळू कसं आहे ना, तू त्याच्या प्रेमातच पडायला लागलेली आहेस, तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडत चाललात, असं म्हणत संगीताने आता मात्र मोठा स्फोट केल्यावरती इकडे कला चिडते आणि काय बोलतेस तू आई, काहीही बोलू नकोस बरं का, असं म्हणत ती आता संगीतावरती चिडते. पण संगीताच्या अनुभवी नजरेला दोघांच्या मध्ये चाललेला आता हा म्हणजे दोघांच्या येणार जवळीक ही वाढलेली ही जाणवत असते. तोपर्यंत इकडे आता आपला प्लॅन तर फ्लॉप होतोय. मग रोहिणी काय करू काय करू म्हणजे सरोज वहिनीने अर्धवट गोष्ट ऐकून सुद्धा काही प्रश्नच विचारला नाही आणि तमाशा तर मग त्याच्यामुळे होणारच नाही. आता काय करू काय करू असा विचार करत ती आता पुढचा ड्रामा सुरू करते. ती आता नैनाला हाताला धरते आणि खेचत खेचत सरोजच्या समोर आणते आणि सांग सरोज वहिनींना जे काही आहे ते सगळं सगळं सांग. यावरती नैना गडबडते आणि काय सांगू मी, मी तर काही केलेलंच नाहीये. यावरती रोहिणी सांगते, हे बघ नैना, परत हा खोटारडेपणा करू नकोस हा, मी हा खोटारडेपणा खपवून घेणार नाही. म्हणजे सरोज वहिनींनी त्यांच्या सुनेला जरी ढील दिली असली ना तरी मी तुझा हा खोटारडेपणा खपवून घेणार नाही, बोल खरं काय ते सांग. यावरती सरोज म्हणते, रोहिणी काय ड्रामा आहे हा सगळा, काय चाललंय हे सगळं? यावरती रोहिणी म्हणते, थांब वहिनी, हीच तुला सगळं सांगेल. अगं मगाशी मी ऐकलं ना हिचं फोनवरचं बोलणं, तू ऐकलं नसशील पण मी ऐकलं, बोल लवकर, जे काही खरं आहे ते सांग. यावरती नाटक करत नैना म्हणते, हो खरं तर आमच्या आईबाबांच्या डोक्यावरती खूप सारं कर्ज आहे आणि हे कर्ज फेडण्यासाठी त्यांची अशी अपेक्षा आहे की खऱ्यांच्या चांदेकरांच्या घरातून पैसे द्यावे. म्हणजे चांदेकरांनी आपल्या इथून पैसे घ्यायचे आणि ते खऱ्यांना द्यायचे आणि मग खऱ्यांनी त्यांचं कर्ज फेडायचं. मी या सगळ्यासाठी स्पष्टपणे नकार दिला, पण कला मात्र नकार देऊ शकली नाही. कलाने या सगळ्यामध्ये घरी पैसे पोचते केलेले आहेत. चांदेकरांच्या इकडे ती डिझाईन म्हणून काम करते ना, डिझायनर म्हणून, आणि त्याचे तिला अद्वैतने खूप सारे पैसे दिलेत, एकदा नाही दोनदा दिलेत आणि ते सगळे पैसे नेऊन तिने दिलेले आहेत आईबाबांच्या घरी. आणि त्यामुळे यांची सुद्धा त्यांची अपेक्षा अशी झालेली आहे की मी सुद्धा यामध्ये सगळं कलासारखंच करावं. कलाने ज्याप्रमाणे घरी पैसे दिले त्याप्रमाणे मी सुद्धा इकडून पैसे घेऊन त्यांना द्यावे. पण मी स्पष्टपणे सांगितलंय की हे मला काही जमणार नाहीये, म्हणजे मी न सून आहे चांदेकरांची. अशा पद्धतीने इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे हे करणं मला आवडत पण नाही आणि मला जमत पण नाही, असं म्हणत आता इकडे नैना खोटा खोटं ऍक्टिंग करत असते आणि कला हे वागली ते मला बिलकुल पटलं नाही, कलाचं वागणं चुकीचंच होतं, त्याचं मी समर्थन करणार नाही असं म्हणत रडण्याची ऍक्टिंग करते. यावरती सरोज म्हणते, अच्छा म्हणजे इकडे आबांच्या समोर स्वाभिमानाची नाटकं करायची, मला हे पैसे नकोत आणि ते पैसे नकोत आणि आता इकडे या सगळ्यामध्ये आता घरी जाऊन पैसे द्यायचे, इकडे नाटकं आणि तिकडे पैसे, थांब तिला येऊ दे घरी, तिला घरी येऊ दे, मी अशी खरडपट्टी काढते ना, असं म्हणत सरोज कलाची वाट पाहत असते. तोपर्यंत कला म्हणते, आई तुझं काहीतरीचा काय प्रेमात पडलेस प्रेमात पडलेस, अगं वेड्यासारखं काहीतरी बोलू नको, चार गोष्टी तो माझ्याशी चांगला बोलतो, चार गोष्टी मी चांगली बोलते, कारण तो हल्ली सुधारलाय, याच्यामध्ये तू प्रेमाचं कुठून आणलंस ग? यावरती संगीता म्हणते, अगं असं काय करतेस, अनुभवी नजर आहे माझी. यावरती कला म्हणते, अजिबात नाही, आत्ता कुठे जरासा बरा बोलायला लागलाय, पण परत त्याचं डोकं फिरलं ना तर परत मूळ पदावरती येण्यासाठी काही वेळ नाही लागणार आहे, आई तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये तो काहीही करू शकतो. आत्ता नॉर्मल वागतोय ना, तो दुसऱ्या क्षणाला पहिल्यासारखा वागू शकतो. मला त्याचं काही कळतच नाहीये कसा वागतो ते. यावरती संगीता म्हणते, हे बघ, ते जसे वागतात ना त्याप्रमाणे तुझ्या पण काही गोष्टी चुकत असतील ना, तू पण त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न कर आणि मला खात्री आहे माझी कला कधीही या बाबतीमध्ये कमी पडणार नाही. खरंच बाळा, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, असं म्हणत संगीता आपल्या लेकीचं कौतुक करत असते. मग कला आता संगीताचा निरोप घेऊन घरी येण्यासाठी निघते. पण तोपर्यंत इकडे आता अद्वैत घरी आलेला असतो आणि सरोज खाली कलाची वाट पाहत उभी असते. अद्वैत म्हणतो, काय झालं आई, तू इकडे का थांबलेली आहेस? यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, थांब, मी तुझ्या बायकोची वाट पाहते. कुठे आहे ती? म्हणजे तिला फोन कर आणि बोलवून घे, बस झालं तिचं, मला तिला जाब विचारायचा आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आई काही झालंय का, तिने काही केलंय का? यावरती आता इकडे सरोज चिडते आणि ती अद्वैतला काही सांगायला नकार देते. तिला फक्त येऊ दे, तिला येऊ दे आणि मगच मी जे काही सांगायचं ते सांगेन, तिच्याशीच मला महत्वाचं काही बोलायचं आहे, अजून का नाही बरं आली, असं म्हणत चिडलेली सरोज आता कंटिन्युअस कलाची वाट पाहत असते. आणि बाद झाली ही सगळी तुमची नाटकं, म्हणजे आता तिची नाटकं तर अतीच झालेली आहेत. या सगळ्यामध्ये ती आल्याशिवाय आता मला चैन पडणार नाही तिला जाब विचारल्याशिवाय. आता हा सगळा प्रकार चालू असताना कला तिकडे येते आणि काय झालंय नक्की सरोज मॅडमना, त्या इतक्या का चिडल्यात म्हणून ती आता आतमध्ये पाऊल टाकते. त्यावरती सरोज म्हणते, आलीस बरं झालं. रजनी म्हणते, हो बघा कला आलेली आहे. मग आता सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि काय ग, तू दरवेळेला हे असंच करत राहणार का, कुठे गेली होतीस? यावरती कला म्हणते, आईकडे गेले होते. त्यावरती सरोज म्हणते, काम काय तुझं आईकडे जाण्याचं? यावरती कला सांगते, काही नाही, मला आईला भेटायचं होतं म्हणून. असं म्हणत कला आता सरोज जे प्रश्न विचारेल त्याची तुटक उत्तर देते असं सरोजला वाटतं. सरोज म्हणते, बघितलं म्हणजे किती हुशार मुलगी आहे, विचारलेल्या प्रश्नांची सोयीस्करपणे छोटी छोटी उत्तरं द्यायची जेणेकरून हिला सत्य लपवायला मिळेल ना. कला म्हणते, काय म्हणताय तुम्ही? यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, काही नाही, हा सगळा तुझा ड्रामा आहे, मला काही कळत नाही असं समजू नकोस तू. म्हणजे इकडून खऱ्यांच्या घरी पैसे नेतेस ना, चांदेकरांच्या इकडून थप्प्या न्यायच्या आणि खऱ्यांच्या घरी न्यायच्या, ही तुझी असली अवकात आहे, असं म्हणत सरोजने आता कलावरती आता शब्दांचे वार करायला सुरुवात केलेली असते. तिकडे अद्वैत बाजूला उभा असतो, पण आईला सध्या तरी तो काही बोलत नसतो. योग्य वेळेची वाट पाहत अद्वैत गप्प बसलेला असतो. त्यावरती आता इकडे कला म्हणते, काय बोलायचंय काय तुम्हाला? तुम्हाला जे काही बोलायचंय ते स्पष्टपणे बोला की. यावरती सरोज म्हणते, बोलणारच आहे स्पष्ट, तुला काही घाबरते काय मी? म्हणजे आता या सगळ्यामध्ये काय ग, तू आता चांदेकरांच्या इकडून थप्प्याच्या थप्प्या नेऊन तुझ्या माहेर देणार का आणि माहेरची धन करणार का? हा नियम कुठचा आहे? यावरती कला म्हणते, हे बघा सरोज मॅडम, तुम्ही म्हणताय ते पूर्ण सत्य नाहीये. मी चांदेकरांच्या इथल्या एका पैशाला सुद्धा हात लावलेला नाहीये. सरोज म्हणते, किती खोटं बोलतेस, आईला पैसे द्यायला आता गेली नव्हतीस का? कला सांगते, हो मी आईला पैसे द्यायला गेले होते, पण मी चांदेकरांचे कोणत्याही बाबतीतले पैसे काही घेतलेले नाहीयेत. कारण खरं सांगायचं तर मी चांदेकरांकडे त्या डिझाईन करते, त्याची मला सॅलरी मिळते आणि ती सॅलरी मी माझ्या आई वडिलांना दिली, ना की चांदेकरांच्या तिजोरीतून पैसे काढलेत आणि ते दिलेत. यावरती सरोज म्हणते, तू ते सुद्धा करायला कमी करणार नाहीस. एकदा का तुझ्या हातामध्ये सत्ता आली ना तर चांदेकरांना लुबाडून खऱ्यांचीच धन करशील. पण तुला काय वाटलं मी हे सगळं होऊ देईन का? मी यातलं काहीही प्रकार होऊ देणार नाही, कारण तुझ्यावरती माझा काडी मात्र विश्वासच नाहीये. यावरती मग मात्र कला म्हणते, हे बघा सरोज मॅडम, तुम्ही खूप चुकीचं बोलताय. मी चांदेकरांचे पैसे नाही, मी माझे पैसे हक्काचे दिले आहेत. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, बघितलंस वहिनी, बघितलंस, ही हक्काच्या गोष्टी करते. यावरती सरोज म्हणते, तुझा हक्क? कला म्हणते, हो, कारण मी जे काही पैसे कमवलेले आहेत त्याच्यावरती फक्त आणि फक्त माझा हक्क आहे आणि माझ्या हक्काचे पैसे मी कुठे खर्च करावे, कोणाला द्यावे, यावरती तुम्ही बोलणार आहे कोण आहात? यावरती आता मात्र इकडे सरोजच्या अंगाचा तिळपापड होतो आणि हक्क कसला ग हक्क, तुला कोणी दिला इथे असण्याचा हक्क? यावरती कला म्हणते, माझ्या सॅलरीच्या हक्काचं चाललंय, त्याचं मी काहीही करू शकते ते चाललंय. असं म्हणत सरोजला आता मात्र कला तोडीस तोड उत्तर देत असते आणि सरोज जे काही बोलत असते ते सगळं म्हणणं तिचं खोडून काढत असते. सरोज म्हणते, अच्छा आता हे सगळं शिकून तुझ्या आईकडून आलं असशील, कारण तुझ्या आईनेच तुला बाळकडू दिलं असेल, सासूला कसं उलट बोलायचं, नवऱ्याला कसं घोळ्यात ठेवायचं, घरातल्या माणसांना आपल्या भोवती गोंडा घोळा लावायचा, हे सगळं तुझ्या आईकडून शिकून आली असशील ना. यावरती चिडलेली आता मात्र कला म्हणते, सरोज मॅडम एक मिनिट, माझ्या आईवरती काही बोलायची गरजच नाहीये. का तिला या सगळ्यामध्ये पाडताय? तिने कधीही मला या घराबद्दल चुकीचं असं काही सांगितलंच नाहीये. सरोज म्हणते, का सांगेल चुकीचं तुझी आई? कारण या सगळ्यामध्ये तुझ्या आईला सुद्धा आता चांदेकरांचा पैसा तर दिसतो की, चांदेकरांचा पैसा हवे म्हणूनच दोन दोन या सगळ्यांना दोन दोन तुमच्या ह्या मुली आमच्या गळ्यात मारलेल्या आहेत. बाकी काय आहे या सगळ्यामध्ये? पैशाची हाव होती म्हणूनच दोन मुलींना इकडे गळ्यात मारण्याचं काम केलंय तुझ्या आई वडिलांनी. असं म्हणत असतानाच हा सगळा प्रकार चालू असताना अद्वैत तिकडे उभा असतो आणि आबा येतात. काय चाललंय हे सगळं? आता आबा आल्यावरती अद्वैत विचार करतो, अरे बापरे, आत्ता जर का मी खरेची बाजू घेतली नाही तर या सगळ्यामध्ये आबा मलाच जाब विचारतील आणि आबांना पुन्हा एकदा संशय येईल. हीच संधी आहे आबांच्या नजरेमध्ये हिरो बनण्याची. असं म्हणत अद्वैत काही बोलणार तितक्यात सरोज कलाला फरफटत आता मात्र आबांच्या समोर नेते आणि आबा दरवेळेला तुम्हाला हिचा पुळका येतो ना, पण या वेळेला तिने ज्या कर्तुती केल्यात ना त्याबद्दल तुम्ही ऐकलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. यावरती आबा म्हणतात झाले तरी काय? आता मात्र सरोज सांगते काही नाही, ही न आपल्या इकडचे पैसे नेऊन तिच्या माहेरी देत आहे. आता आबांना पण ही गोष्ट काहीच कळत नाही की कला तर असं काही करणार नाही आणि इथून पैसे घेऊन ती का माहेरी देईल. तिला जर का द्यायचे असते तर तिने त्याच वेळेला मी ऑफर केली तेव्हा पैसे घेतले असते. मग आता इकडे अद्वैत येतो आणि आई थांब, तू चुकती आहेस, मला नाही वाटत की खरेचं काही चुकलं आहे. यावरती आता सरोज चिडते आणि सिरियसली अद्वैत, आता तू सुद्धा आबांप्रमाणे माझ्या विरोधात जाणार. यावरती अद्वैत म्हणतो नाही आई, अगं मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की विरोधात वगैरे काही नाहीये, पण यात खरेची चूक नाहीये. बघ आपल्या चांदेकर मेन्शनमध्ये किंवा चांदेकर ज्वेलर्स पेढीवरती खूप सारे आपण कामाला माणसं ठेवलेली आहेत, सानिका किंवा अजून बरीचशी माणसं. तर आपण दर महिन्याला सानिका आणि त्या बाकीच्यांचे सॅलरी देतो की नाही, त्यांना सॅलरी आपण देतो, तशीच आपण सॅलरी खरेला दिलेली आहे. कारण या सगळ्यामध्ये आपण त्यांना विचारलं जातो का की ते त्यांची सॅलरी पर्सनली कशी वापरतात किंवा पर्सनली कुणाला देतात? तसाच नियम आता खरेला लागू पडतो ना. आपण खरेला तरी का विचारायचं की तिने हे पैसे कुठे दिलेत म्हणून? यावरती सरोज म्हणते सिरियसली अद्वैत, म्हणजे आता या सगळ्यामध्ये ती पैसे कसेही वापरणार? यावरती अद्वैत म्हणतो अगं पण आपणच तिला डिझायनर म्हणून चांदेकर ज्वेलर्समध्ये अपॉइंट केलंय ना. आता सरोज म्हणते आपण नाही, तू तू, मी नाही, मी या सगळ्यामध्ये विरोधातच होते. मला मुळातच पटत नव्हतं की ही चांदेकरांच्या इकडे जाऊन या सगळ्यामध्ये काम करायची. अरे काम करण्यासाठी सुद्धा एक वेगळ्या प्रकारची लायकी लागते आणि ते सगळं आहे का हिच्याकडे? कारण या सगळ्यामध्ये काम करायला सुद्धा एक मोठं हे लागतं, पण ही काय, ही तर काहीच नाहीये, हिला काम द्यायची काहीच गरज नव्हती. मुळातच या कामाच्या मी विरोधात होते, कारण आता बघ ना हे पैसे उचलले तिने आणि तिच्या माहेरी ते अडकन देऊन टाकले. असं कसं करू शकते ही सगळं? यावरती अद्वैत म्हणतो आई का नाही करू शकत, पगार तिचा आहे, कसा वापरायचा याचा अधिकार तिचा आहे आणि तोच अधिकार ती निभावत आहे, तर आपण तिला काही बोलायची गरजच नाहीये ना. आबा सुद्धा होकारात ही मान हलवतात आणि अद्वैतच्या बोलण्याला संमती देतात. पण सरोजचं टुमणं काही संपतच नसतं. सरोजचं एकच बोलणं एकच बोलणं. पण अद्वैत मी तुला सांगतेय ना, या सगळ्यामध्ये हिने ना याचसाठी इकडे लग्न केलेलं आहे की इकडून पैसे उचलायचे आणि तिच्या माहेरी द्यायचे. आता इकडे नैनाला खूप आनंद होतो. नैनाचा डाव यशस्वी झालेला असतो, टाकलेले ठिणगीचं आगीत रूपांतर झालेलं असतं आणि हे सगळं नैना पाहत असते आणि त्यामुळे आता कलाचं या घरातलं पूर्णपणे स्थान डळमळीत झालंय आणि मलाच या घरात स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे असा आता नैना विचार करते. आबा म्हणतात, मला अद्वैतचं म्हणणं पटतंय. अद्वैत जे म्हणतोय ते बरोबरच आहे ना, काय चुकीचं बोलतोय अद्वैत? ते तिचे पैसे आहेत, ते तिला एकदा आपण दिल्यावरती तिने त्याचं काय करावं हे सांगणारे आपण कोण आहोत? यावरती अद्वैत म्हणतो, हो आई, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. यावरती संगीता आता इकडे इकडे आता सरोज अधिकच चिडते आणि आबा, तुम्ही दरवेळेला याच मुलीची बाजू घ्यायला पाहिजे असं काही नाहीये. अहो, इथले पैसे नेऊन देणारी ही कोण? यावरती आबा म्हणतात, अगं ते तिच्या कष्टाचे पैसे आहेत, ते कष्टाचे पैसे तिने कसे खर्च करावे हे तिचा अधिकार आहे ना. सरोज, तू या सगळ्यात का पडतेस? असं म्हणत आबांनी आता मात्र सरोजची खरडपट्टी काढलेली असते. इकडे आबाच नाही तर अद्वैतने सुद्धा सरोजला खडे बोल सुनावलेले असतात कलाची बाजू घेऊन. कलाला जरा आश्चर्यच वाटतं की सगळ्यात पहिल्यांदा अद्वैत आत्ता पहिल्यांदा सरोजच्या विरोधात गेलाय. यावरती मग मात्र चिडलेली सरोज म्हणते, तुला हेच हवं होतं ना, तुला माझं कुटुंब माझ्यापासून तोडायचंच आहे ना. आबा, अद्वैत या सगळ्यांना माझ्यापासून लांब करशील तर तुलाच या सगळ्यामध्ये आनंद मिळणार आहे, पण तुझा हा डाव मी कधी यशस्वी होऊ देणार नाही. कला म्हणते, यात काही मला इंटरेस्ट नाहीये. यावरती सरोज म्हणते, तू मला वचन दे की चांदेकरांचा एक रुपया सुद्धा तू खऱ्यांच्या घरी नेऊन देणार नाहीस. यावरती कला म्हणते, ठीक आहे, मी चांदेकरांचा एकही रुपया माझ्या माहेरी नेऊ देणार नाही हे मी तुम्हाला वचन देते, पण माझी जबाबदारी माझ्या घरच्यांच्या प्रती आहे, ती जबाबदारी मी निभावणार. म्हणजे या सगळ्यामध्ये मी वेगळं काही काम करू शकते आणि मी वेगळं काही काम करून ते पैसे कमवून माझ्या आई वडिलांना देणार म्हणजे देणारच. या सगळ्यामध्ये मला तुम्ही काही अडवू शकत नाही असं म्हणत आता मात्र कलाने चॅलेंजला काट देत तिचं पण एक चॅलेंज ठेवलेलं असतं. सरोज कलाकडे पाहतच बसते. इतका स्वाभिमानीपणा हिच्या अंगात आहे याचा सरोजला राग आलेला असतो. पण कलाने सुद्धा तोडीस तोड सरोजला उत्तर देत बरोबर तिचा माज असा झटक्यात उतरवलेला असतो.